और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याणमध्ये एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना समोर आली आहे. महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणात 8 नराधमांनी वेळोवेळी या मुलीवर अत्याचार केलेत. धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये एक आरोपी जो तिचाच नातेवाईक आहे.
महात्मा फुले पुलिस स्टेशन कल्याण, यहाँ पर एक नाबालिग लड़की ने हमको रिपोर्ट किया पुलिस स्टेशन में आके कि उसके साथ कुछ लोगों ने विनय भंग और से कुछ अति प्रसंग किया है। तो हमारे महात्मा फुले पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक इन्होंने घटना का गांभीर्य लक्ष्य ध्यान में लेते हुए ताबड़तोड़ गुना दाखिल किया है और इसमें 7 आरोपी को अटक किया है। माननीय न्यायालय में उनको हाजिर किया तो ये लोग अभी पुलिस कस्टडी में इसका तपास महात्मा फुले पुलिस स्टेशन कर रही है।
ॲप्लिकेशन होतं का ते XYZ नावाची एक तरुणी, तिचं वय आहे ना 17 वर्ष 3 महिने, त्याच्यानुसार तिचं जन्मतारीख 19/6/2008 आहे. तर तिचं असं म्हणणं आहे का ती मुरबाड इथली आहे, पण सध्या राहायला ती आपल्या चिकनघरी इथे राहते. तर तिचं असं म्हणणं आहे का ती चिकनघरला असताना तिचा एक नातेवाईक आहे राहुल भोईर, याने तिला इंस्टाग्रामवर फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि ती फ्रेंड रिक्वेस्ट तिने एक्सेप्ट केल्यानंतर त्याच्यामध्ये तिने कॉल केला, त्यांनी कॉल केला, त्याच्यानंतर त्यांनी बोलचाल केली तिच्याबरोबर आणि मग त्यांनी विचारलं का बाबा तुला बॉयफ्रेंड आहे का? तर ती नॅचरल ती बोलली नाही बॉयफ्रेंड नाही. मग त्याचं असं म्हणणं आलं का मी तुला बॉयफ्रेंड नाही तर मी तुला एक बॉयफ्रेंड बरोबर सोबत भेट करून देतो, असं करून 2 नंबरच्या आरोपीशी भेट करून दिली का हा तुझा बॉयफ्रेंड म्हणून हा खूप तुला प्रेम करील, हा तुझ्याबरोबर याच्याबरोबर तू बॉयफ्रेंड याला बनवायला. त्याच्यानंतर मग ते आरोपी नंबर 1 2 3 4 5 6 7 8 आरोपी टोटल. या 8 आरोपींनी चेन वाईज तिच्याबरोबर सेक्सुअल रिलेशनशिप केलं वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या लॉजमध्ये. त्याच्यानंतर ती प्रेग्नेंट झाली, त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं, अशी एंटायर स्टोरी. आता कोर्टापुढं आणलेले 7 आरोपींना आणलेले. आता याच्यामध्ये जे CR number आहे, हा जो IPCचे जे सेक्शन आहे पहिलेचे IPC 126चा 2, जो BNSचा 341 आहे, त्याच्यानंतर IPCचा 360 आहे, जो BNSचा 137 आहे, त्याच्यानंतर 354 आहे, त्याच्यानंतर 376 आहे, 376D आहे, 376(2) आहे आणि 312 आहे मिसकॅरेज. म्हणजे एवढ्या लोकांबरोबर सेक्शुअल रिलेशनशिप केल्यावर ती गरोदर राहिली, अशी स्टोरी. त्याच्यानंतर मिसकॅरेज केलं. आता ती ज्युएनाईल आहे, 17 वर्ष 3 वर्षाची आहे, म्हणून सेक्शन लावले, 4 लावले, 5 लावले, 8 लावले, 12 लावले. आता 5 का लावले तर गँग रेप आहे म्हणून हे 5 सेक्शन लावले. आता याच्यामध्ये IT act लावलेत, यांनी बरोबर सेक्शुअल रिलेशन करताना ते व्हिडिओ शूटिंग केली आणि ती व्हिडिओ शूटिंग सेंड केली, अशी स्टोरी आहे, अशी स्टोरी आहे. हे एंटायर जेवढं सांगितलं ना, असं आमच्यावर फक्त असा एक आमच्यावर एक हे लावलेलं आहे की ह्या कलमाखाली यांनी क्राईम केलं आहे. अजून ते झालं नाही. फक्त याची व्हेरिफिकेशन व्हेरीफाय कधी होईल, जेव्हा चार्जशीट येईल, त्याच्यामध्ये एंटायर एव्हिडन्स येईल, त्यावेळेला कळेल खरंच मिसकॅरेज झाले का नाही, खरंच त्याच्यामध्ये तिच्याबरोबर व्हॉट्सअपवर चॅटिंग होती का, तिला लॉजला घेऊन गेले का, ती 17 वर्ष 3 महिन्याची आहे का, ती नर्स आहे का. जर आता BA जर असं बघितलं का, तो जो तिने जो कोर्स सांगितला आहे GNM, हा 3 वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा GNMचा सेकंड आहे माइल्ड वाईफ, हा 2 वर्षाचा आहे. त्याच्यामध्ये 17 वर्ष कंप्लीट आणि BSc तो सायन्सचा स्टुडंट लागतो. म्हणजे तिन्ही ज्या त्या मुलींनी जे सांगितले त्या मेहरबान कोर्टाला मी मेन्शनिंग केलेलं आहे का फक्त व्हिक्टीमचं वय जेवढं व्हेरीफाय करून घ्यावं. जर ती 12, तिचं जर जन्मतारीख 17 वर्ष 7 महिने म्हणजे 16च्या जास्ती, 17 वर्ष 3 महिन्याचे तर 17 वर्ष 3 महिन्याचे, तर फक्त तिचं एज जरा व्हेरीफाय करून घ्यावं, संबंधित पेपर्स बघावेत, त्यांचे डॉक्युमेंट्स घ्यावेत. त्याच्यानंतर तिथं पण त्या सगळ्या गोष्टीसाठी मेहरबान कोर्टाने 30 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी लिहिले. आरोपींनी ज्या गाडींमध्ये घेऊन गेले किंवा मोबाईल सीज वापरलेत ते मोबाईल सीज करायसाठी आणि त्या जे गाड्या वापरल्यात ते सीज करायसाठी त्यांना 7 दिवसाची पोलीस कस्टडी दिली. आता त्यांना 30 तारखेला मेहरबान कोर्टात हजर करतील.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.